नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, अंतिम पुष्प एकाहत्तरावे. नर्मदालयाची वाटचाल. दोन हजार दहा Nimad Abhyuday Rural Management and Development Association या संस्थेची स्थापना. लेपा या मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यामधल्या नर्मदा किनाऱ्यावरील छोट्याशा गावात नर्मदालय या समग्र शिक्षण केंद्राची सुरुवात. दोन हजार अकरा नर्मदालयाचा मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यातल्या पाच खेडेगावात विस्तार. शाळा अर्ध्यातच सोडून दिलेल्या मुलांना पुन्हा शिक्षणाच्या मुख्य धारेत आणण्यासाठी या समग्र शिक्षण केंद्रांची सुरुवात करण्यात आली. दोन हजार बारा संत राजगिरी महाराज म्हणजेच तलवार बाबा यांनी त्यांच्यातर्फे पाच हजार चारशे चौरस फुटांचा प्लॉट आणि त्यावर पंचवीसशे चौरस फूट बांधकाम असलेला आश्रम संस्थेला दान दिला. याच वर्षी समग्र शिक्षण केंद्रांची संख्या आठ झाली. दोन हजार तेरा भट्ट्याण इथे समग्र शिक्षण केंद्रासाठी स्थानिक प्रशासनातर्फे जमीन मिळाली. संत राजगिरी महाराज म्हणजेच तलवार बाबा यांच्याकडून सहा गायी असलेली गोशाळा संस्थेला दान मिळाली. दोन हजार चौदा भट्ट्याण येथे समग्र शिक्षण केंद्राची अर्थात नर्मदालयाची इमारत बांधण्यात आली. दोन हजार पंधरा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुलांसाठी लेपा पुनर्वास म्हणजेच बैरागगड येथे मध्य प्रदेश शिक्षण विभागाशी संलग्न शाळेची सुरुवात. याच वर्षी जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशनतर्फे भट्ट्याण येथील मुलांसाठी माध्यान्ह भोजन, शाळेचे वाहन आणि शिक्षकांच्या पगारासाठी एक वर्षाचा निधी प्राप्त. समग्र शिक्षण केंद्रांचा पंधरा गावामध्ये विस्तार. व्यवसाय प्रशिक्षण केंद्राची सुरुवात. दोन हजार सोळा श्री सुरेश कश्यप यांच्याकडे नर्मदेच्या उत्तर तटावरील छोटी खरगोन येथील संस्थेला दोन मजली भव्य इमारतीचे दान. छोटी खरगोन आणि भट्ट्याण इथे रामकृष्ण शारदा निकेतन या शाळेची सुरुवात. बैरागगड येथील प्राथमिक शाळेच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण. दोन हजार सतरा भारतीय आयुर्विमा महामंडळ तर्फे रामकृष्ण शारदा निकेतन या बैरागगड येथील संस्थेच्या शाळेच्या इमारतीसाठी निधी प्राप्त. दोन हजार अठरा जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशनतर्फे बैरागगड येथील रामकृष्ण शारदा निकेतन या शाळेच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्याच्या बांधकामासाठी तसेच शाळेच्या वाहनासाठी निधी प्राप्त. नाशिकचे डॉक्टर विश्वास सावकार यांच्यातर्फे संस्थेला बैरागगड येथे पावणे तीन बिघा जमीन दान. दोन हजार एकोणावीस संत राजगिरी महाराज म्हणजेच तलवार बाबा यांनी संस्थेला दान दिलेला आश्रम वादळात उद्ध्वस्त. याच जागेवर नवीन इमारतीच्या तळमजल्याचे बांधकाम पूर्ण. दोन हजार वीस आश्रमाच्या पहिल्या मजल्याचे बांधकाम पूर्ण. या इमारतीचा उपयोग साठ विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी करण्यात आला. दोन हजार एकवीस बैरागगड येथे संस्थेच्या व्यवसाय प्रशिक्षण केंद्राची इमारत पूर्ण झाली. Surya Foundation, India Development Relief Fund, America आणि इतर असंख्य दात्यांच्या सहकार्याने दोन मजली भव्य इमारतीचे बांधकाम पूर्ण. दोन हजार बावीस जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशनकडून शंभर विद्यार्थ्यांसाठी नव्या वसतिगृहाच्या इमारतीसाठी दोन हजार एकवीस साली निधी प्राप्त झाला. त्या इमारतीचे बांधकाम पूर्ण. विज्ञान आश्रम पाबळ यांच्यातर्फे भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने समर्थित असा हा अत्याधुनिक यंत्रसामुग्री असलेला प्रकल्प संस्थेस मिळाला. वसतिगृहातील विद्यार्थ्यांची संख्या एकशे वीस. माध्यान्ह भोजन योजनेत चारशे पन्नासहून अधिक विद्यार्थी लाभान्वित. धन्यवाद. नमस्कार. भारतीताई ठाकूर अर्थात प्रव्राजिका विशुद्धानंदा यांनी लिहिलेल्या गोष्ट नर्मदालयाची या पुस्तकाचे अभिवाचन आज पूर्ण झाले. नर्मदामाईच्या आशीर्वादाने आणि सौ अवंती चक्रांकितीच्या प्रेरणेने या पुस्तकाचे अभिवाचन करताना मला खूप आनंद आणि खूप समाधान मिळाले. भारतीताईंच्या अफाट निस्पृह कर्मयोगाला शतशः प्रणाम. तसेच ज्यांनी ज्यांनी या अभिवाचनाचा लाभ घेतला, प्रतिसाद दिला, त्या सर्वांना मनापासून खूप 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 धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. धन्यवाद.